हाय गाईस, तर तुमचं सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आहे आपल्या सर्वेश भाईचा बर्थडे आहे. बर्थडे आहे तर आपण आता जाऊ केक शॉपमध्ये, तर केक घेऊन तसंच मग जाऊ त्यांच्या घरी. तर आपल्या बाजूला इथं सप्ताह पण भरलेला आहे, तर बघू तिकडून जल्दी आलो तर आपण थोडा सप्त्याचा पण व्हिडिओ टाकू यामध्ये. चला गुड बाय. आता आम्ही केक घ्यायला आलेलो आहे, बघा तुम्ही.
दोन अलग अलग घ्या.
विनोद भाई आमचा केक पसंत करतो.
बघ ना जरा.
हे अजित भाई, सर्वेश भाई.
बटर.
कोणता येतं?
एक वो पाइनएप्पल.
आम्ही केक घेतलेला आहे, बघा तुम्ही.
चेरी.
विनोद दादा काहीतरी विसरतो त्यांना.
अच्छा चेरी, वो सब पे नहीं खाता है यार, ब्लैक
आता इथल्या नावा टाकाला.
अरे चल भैया, 12 पास.
आता बघू दुसऱ्या केक काय नाव टाकतात.
शांत भाई.
शांत आहे.
आता इथल्या नंबर टाकाला, खाली नंबरच कर. हे नुसतं इथं आलं तरी नुसतं पोरींच्या यानंच राहतात. टाकलेले आहेत.
खतरनाक एकशे एक.
अजित भाईने सांगितले नाव टाकायला.
माझा ना घेतला ना चालतील.
आता केक हे बाई, हे पैसे नुसतं पैसे, हे पैसे.
तो आमचा मॅनेजमेंट.
आता आम्ही निघतो. चला र अजित भाई, हे सर्वेश, अभय भाई. आता आम्ही निघलेलो आहे गाईज. आता आम्ही पोहोचलेलो आहे सर्व त्यांच्या घरी. पब्लिक बघू शकता तुम्ही.
हाय.
हे बघ, हे बिन फालतू कामाचे, एकदम कंजूस, एकदम कंजूस, एकदम कंजूस मानव. हे आमचा एकदम साधा सिंपल विनोद जाधव. म्हात्रे. आता बघा तुम्ही, केक ओपन करतो. बघू रे काय नाव.
कानाला घातले बस झाली.
रावल्याची कामं नाही.
आता घाली ना काही ना काही नाव टाकले.
मी त्यासाठी पैसे पाठवले तुमचं, तुम्ही बघा.
या वर्षी तर या बड्डेला केक भारी आहे सर्वेक्षा. माझ्या बड्डेला नाव का टाकलेला आधीच सोनी. एक नंबर नाव होता भाई.
ये भाई, नुसती मस्तीच चालू आहे, म्हणून यांना कुठे आणत नाही. यो बर्थडे बॉय आमचा विनोद जाधव बघा, नुसता मॅचिंग, नुसता मॅचिंग. ये भाई, तू थांब, फोटो कुठे करतो उलटा म्हणून मावले. नुसतं गरम, नुसतं गरम. लाव रे जे ना कार ना.
याला दिले मी केक खाऊ कापताना खाता गावा.
नाही थांब, फोटो करायचे आहेत. हे आमचा सोमनाथ भाई, सोमनाथ भाई, सोमनाथ. यो विशाल गायकवाड आमचा. या भाईचा काय चाललंय पर्सनल मॅटर काय माहिती. अजित काय सांगतो त्याला, काय सांगतो पर्सनल? नाही कुठं नेत नाही, तोंडान घालतो नाही बा.
लाव लाव.
यांचा नुसता किलबिलच चालू आहे केक कापायचा तर.
काला काला.
यांचा विशाल गायकवाड.
काला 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 काला.
अरे रावल्या बस झाला.
वा वा वा. एका नुसती झुमरीत चालू. यो बघ कसा फोटो चुकत. यो बघ, यो बघ, यो विनोद दादा बघ आता.
आता फोटो बिटो करत
वा वा. बॉडीगार्ड, सर्वेश पाटीलचा बॉडीगार्ड दिला लागले नाही. बघ, यो बघ, यो बघ, यो बघ. यो भाई कुठे चालले का माहिती.
अरे तो केक खायचा का या का?
मी नको नको जेवायला करताना बघ कशी बसलेली. यो तर निव्वळ हलकाड.
ए भाई, जेवणा तू काय बरोबर.
अजित.
काय नाही, 15 वापस.
यो बघ कसा घास मारत. यो बघ, यो बघ. त्यांची चावी, गाडीच्या चावीला झालेले भांडणा. हे चालले घरी नाही, विनोद बोलतो मला केक खायचा.
शनिवार ये, शनिवार, छोटा शनिवार, छोटा शनिवार, ए छोटा.
हे अजित दादा बघा आमचा बर्थडे बॉय.
Wonder boy Ajit.
हे डायरेक्ट कर गाडीला, गाडीची चावी चोरीला गेली.